व्यावसायिक वादातून एका कामगाराला तो राहत असलेल्या अन्य तालुक्यातून घेऊन येत नग्न करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना मालवण चौके येथे घडली आहे. त्या कामगाराला नग्न केल्यानंतर त्याचे व्हिडिओ त्याच्याच मोबाईलमध्ये मारहाणकर्त्यांनी काढले आहेत. दरम्यान त्या ठिकाणाहून संबंधित पीडित कामगारांची सुटका झाल्यानंतर त्यानं आपल्या पत्नीला याबाबत माहिती दिली. तसंच मालवण पोलीस ठाण्यात पीडित कामगारानं तक्रार दिली. त्यानुसार चौके येथील विनोद सांडव, प्रतीक शिंदे यांच्यासह अन्य जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला, अशी माहिती मालवण पोलीस निरीक्षक प्रवीण कोल्हे यांनी दिली आहे.
बोल बोल. करतोय करतोय, कामात होतो, करतोय.